Good morning मित्रमैत्रिणींनो. Scotland मध्ये अर्जिल नावाचा जो एरिया आहे, शहराच्या अर्जिलच्या आउटस्कट्सला आम्ही आहोत आज उद्या. आणि सकाळच्या 8 वाजलेले आहेत इथे Scotland मध्ये. आणि कॅमेऱ्यात तर तुम्हाला रात्र दिसतेच आहे अंधार, परंतु प्रत्यक्षात सुद्धा इथे बराच अंधार आहे. मी माझा हेडलाईट लावलेला आहे, आता ऑफ आहे तो शूटिंगसाठी, पण मी हेडलाईट लावून या तलावात उतरलेलो आहे. हा लॉक, Scotland मध्ये जे मोठे मोठे तलाव आहेत त्यांना लॉक्स म्हणतात, LOCH. आणि हा तलावाचा अगदी सुरुवात झालेली आहे इथे बघा या तलावाची. आणि हा इथे खूप मोठा काही मैलांचा लांबीचा हा तलाव आहे, लॉक. आणि समुद्राशी कनेक्टेड असतात हे, त्यामुळे भरती ओहोटी येत राहते या तलावांना. आणि हे तुम्हाला इथे अंधाराचं मी लाईट लावून दाखवतो. हे जे समुद्री शेवाळ असतं, समुद्री वनस्पती या इथे दिसतात या तलावांमध्ये, लॉक्समध्ये. अनेकदा समुद्री प्राणीसुद्धा या तलावांमध्ये दिसतात. आम्ही पूर्वीच्या भेटींमध्ये पाहिलेले आहेत असे समुद्री प्राणी. आणि बऱ्याचशा तलावांना बीचेस देखील असतात. आता इकडे आम्ही एका लॉजला राहतो आहोत वर. आम्ही खाली उतरून आलो इथे. सकाळचे 8 वाजलेले आहेत, परंतु असं वाटतंय की अजून 4-5 वाजलेले असावेत सकाळचे. संध्याकाळ देखील लवकर होते इकडे, कारण हे बरंच नॉर्थमध्ये आहे UKच्या. तर तसंही डिसेंबरमध्ये 3:30, 3:45, 4ला रात्रीचा भास व्हायला लागतो UKमध्ये. पण इकडे हे खूप नॉर्थमध्ये असल्यामुळे अजून इकडे लवकर अंधार होतो. थंडी पण खूप आहे. काल इकडे भरपूर स्नो झालेला होता थोडासा साऊथला. या भागात नाही आहे स्नो आत्ता, परंतु थोडंसं साऊथला आम्ही प्रवास करून आलो तर भरपूर स्नोफॉल होता. त्याचा देखील मी एक व्हिडिओ पोस्ट करतो तुमच्यासाठी, प्रवासातनं केलेला शूट. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि भेटत राहू आपण नवीन वर्षात देखील, मागच्या वर्षी जसे भेटलो तसे. Happy new year to all of you. Take care. Bye bye.